काय रे, जेवलास का? जेवलास का? किती बघतो अजून डाटा फिटा ठेवतोस का नाही? डाटा शिल्लक ठेवत जा थोडा, जेवण फिवण कर. वाट असल्या उन्हात मस्तपैकी झाडाखाली बसावं की फॅन चालू करतोय, त्याच्या खाली झोपतोय आणि मोबाईल हातात धरून कवा बघावं तवा. जेवण फिवण कर, उठ उठ. ए टोंग्या, अरे काय झालंय तुला दत्ता? जेवायचं नाही का तुला?
नाही काय. जेवतो जेवतो.
कधी जेवतोस?
सकाळी.
सकाळी जेवतोस आणि दुपारी?
नाही.
अरे एवढं मोठं काम केलंस का तुझं बा, एवढं मोठं बारकुस पोट, त्यात अर्धी भाकर तरी ढकल. अरे उठ की माझ्या सोन्या, काम केलंय मुलकाचं जेवणच करना. पोरग झोपायलंय ओ, कुचामलंय ओ, तोंड बघा त्याच, असल्या उन्हात काढू काढून थकतय ओ. बारकुस ते जेवढं खातंय त्याच्यापेक्षा डबल काम करतय का नाही राहत तू?
हम्म.
नाही का लागली भूक?
नाही.
का बरं नाही लागली?
सकाळी जेवलो की.
सकाळी जेवलास म्हणून आता दिवसभर उपाशी राहणार का?
हा.
क्यो? Mic testing, mic testing. कोणी इळ्यानं कापत तर कोणी कोयत्यानं कापतय. बघा हे पोरग कोयत्यानं कापतय, मी इळ्यानं कापतोय. उन्हातानात बसला बाबा आत्ताशी. आ डब्बा आबा डबा जबा या डब्बा डबा जेवायला या. ए कंटेंट नाही आज, काही कंटेंट नाही, उद्या बघू उद्या. <laughs> जेवतोस का नाही तो?
जेवतो जेवतो.
कानच कापेल, कान कापेल तुझा. वाट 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 पळालं.
उठतो उठतो.
सुखानं झोपलं होतं त्याला मी कालवा करू करून उठवलं. आता ऊन आहे मुलकाचं, जेवण फिवण करावं की. काम केलंय पोरग आणि झोपायला लागलंय, मग चांगलं वाटतंय का आपल्याला? चला मग करूया, खरंच जेवण करतो आता. आणि आज काय बाबा कंटेंटच येईना डोक्यात, वेळ मिळावा लागतोय. येतंय बस सर्व काही डोक्यात, परंतु तो बनवायला पण वेळ लागतोय ना. आता टाईमच मिळेना. बघूया दोन दिवस थांबा जरा, मग येतील चांगले असे व्हिडिओ. तर चला मग भेटूया पुढा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा, बाय.